आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. पुण्यातील नॅशनल फिल्म इन्स्टिट्यूट बाबरी मशिदीच्या विषयावरून राडा झाला. FTII student association या संघटनेच्या वतीनं बाबरी मशिदीच्या समर्थनार्थ आंदोलन करण्यात आले. Remember Babri death of constitution असं फलक लावण्यात आलेलं होतं. तसेच फॉलन शॅल राईज अशा घोषणा दिल्या जात होत्या. या आंदोलनाची माहिती मिळताच शहरातील हिंदुत्ववादी संघटनाचे कार्यकर्ते FTIIच्या आवारात घुसले. त्यांनी या आंदोलन उधळून लावत जय श्रीरामच्या घोषणा द्यायला सुरुवात केली. विद्यार्थ्यांनी लावलेले फलक पाडण्यात आले, तसेच काही फलक पेटवून देण्यात आले. दरम्यान पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली. पोलीस उपायुक्त संदीपसिंह गिल यांनी या प्रकाराबद्दल प्रतिक्रिया दिली आहे, पाहुयात.
आज रोजी 1:30 वाजेच्या सुमारास दुपारी Film and Television Institute of India Deccan police स्टेशनची हद्दीमध्ये जे आहे त्या ठिकाणी ते FTIचे जे स्टुडंट आहे ते त्याच्यातर्फे काही जणांनी असे प्रकारचे बॅनर वगैरे लावले होते, ज्यामध्ये काही हिस्टॉरिकल इन्सिडेंट्स आहे त्याच्याबद्दल त्यांनी निषेध व्यक्त केला होता. त्यामध्ये बाबरी मस्जिद किंवा असे प्रकारचे त्यांनी वक्तव्य जे व्यक्त केले होते आणि मग ह्याचा विरोध जे आहे ते काही यंगस्टर्सने केला आणि या यंगस्टरने हा विरोध केला तर ते विरोध करण्यासाठी ते इन्स्टिट्यूशनच्या आत गेले आणि आत जाऊन त्यांनी त्याचे तेथे बॅनर होता ज्याबद्दल असे प्रकारचा जे वाक्य आहे ते लिहिला होता, ते त्यांनी काढलं आहे आणि काढल्यानंतर त्यांना त्याची आपसात बाचाबाची झाली, मॅन हँडलिंग झाली. पण तेव्हा पोलीस त्या ठिकाणी पोहोचली आणि ते त्यांना शांत केला दोघे साईडला आणि दुसरे पोराला बाहेर काढला आणि मग त्या सगळे इन्सिडेंटमध्ये जे आहे ते कायदेशीर कारवाई आहे ते करण्यात आलेली आहे. जे अनऑथराइज्ड एंट्रन्स झाला होता ते त्याबद्दल गुन्हासुद्धा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच जे त्या ठिकाणी वक्तव्य केले होते त्या वक्तव्याबद्दल जे निवेदन वगैरे प्राप्त झाले आहे त्याबद्दल पण ते जे कायदेशीर कारवाई आहे ते सुरू कर.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, पुणे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.